या ठिकाणी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांच्यासह या भागातील शेकडो कार्यकर्ते या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. नमस्कार, आज आपण नांदेड जिल्ह्यातील नरसी ज्या ठिकाणी उद्या पक्षप्रवेश सोहळा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या प्र पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अजित पवार गटाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प प्रमुख आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा उद्या रविवारी मोठ्या थाटात संपन्न होणार आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी नरसी येथे कार्यक्रमाची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर या ठिकाणी पाहिला तर या ठिकाणी भव्य दिव्य अशा मंडपाची या ठिकाणी बांधणी अति अत्यंत अत्यंत शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे आणि या ठिकाणी ज्या सभेचं जे सभामंडप आहे सभामंडपाची सुद्धा या ठिकाणी पूर्णतः बांधणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर माझ्या पाठीमागे पाहत असाल तर या ठिकाणी अशा पद्धतीचा हा रस्ता या ठिकाणी प्रवेशाची जी तयारी करण्यात आलेली आहे या ठिकाणी असा हा रस्ता बनवण्यात आलेला आहे. नागरिकांची येणारी गर्दी लक्षात घेऊन या ठिकाणी सभेची मांडणी या ठिकाणी करण्यात आली आहे. सोबतच नागरिकांच्या वाहनांची सुद्धा या ठिकाणी पार्किंगसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य अशा मंडपाच्या बाजूला सुद्धा ग्राउंड मोठ्या प्रमाणात साफसफाई करून या ठिकाणी पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी गेल्या वीस वर्षातला सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होणार असल्यामुळे या ठिकाणची ही जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांच्यासह या भागातील शेकडो कार्यकर्ते या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिला तर संपूर्ण नरसी नरसी चौकासह नांदेड जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात होर्डिंग्स आणि अजित पवार गटाच्या बॅ बॅनरचे आणि झेंड्याचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदर्शन ठिकाणी लावून पूर्ण का पूर्णतः ठिकाणी राष्ट्रवादीमय करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्वत्र मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीमय झाल्यामुळे या ठिकाणचं वातावरण आणि या ठिकाणची एकंदरीत गर्दी लक्षात घेऊन या ठिकाणी सर्व काही कार्यक्रमाची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली दिसून येत आहे. त्यामुळे उद्या अजित पवार या ठिकाणी आल्यानंतर काय बोलतील याकडे संपूर्ण राज्यासह जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. कॅमेरामन तानाजी शेळगावकर सोबत यादव लोकडे, नरसी, नायगाव.